वांगणी गावात दोन दिवसांपूर्वी बिबट्याने हल्ला करत दोन कुत्र्यांचा खात्मा केल्याची चर्चा होती. मात्र कुत्र्यांवरचा हल्ला नेमका बिबट्यानेच केला की आणखी कोणत्या प्राण्याने याबाबत शंका उपस्थित केली जात होती. परिसरात कुत्र्यांचे रक्त सापडल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिसराची पाहणी केली. या दरम्यान गावकऱ्यांना देखील वांगणी गावच्या शेजारीच असलेल्या देशमुखनगर परिसरामध्ये मोकळ्या मैदानात काही पावलांचे ठसे आणि विष्ठा आढळून आली. मात्र ही विष्ठा नेमकी कशाची आणि पावलांचे ठसे कोणत्या प्राण्याचे याबाबत साशंकता होती. याकरता वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळवले असता दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देत शहानिशा केली. या दरम्यान वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिसून आलेले ठसे हे बिबट्यांचेच असल्याचे निष्पन्न झालंय. यासोबतच सापडलेली विष्ठा ही देखील बिबट्याची असल्याचं वनविभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परिसरात सापडलेल्या पावलांचे ठसे हे एक दोन नव्हे तर तीन बिबट्यांचे असल्याचं दिसून आलंय. यामध्ये मोठ्या बिबट्या आणि दोन बछडे असल्याचं प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या परिसरात एक मादा बिबट्या आणि दोन सोबत पिल्ले वावरत असल्याचं समजतं. परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. या भागात कॅमेरे आणि पिंजरा लावून बिबट्यांना जेरबंद करण्याची तयारी वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून सुरू करण्यात आल्याची माहिती वनरक्षक नागसेन मिसळे यांनी दिली आहे. तसेच परिसरातील नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगत काळजी घ्यावी असं देखील आवाहन वनविभागामार्फत करण्यात आलंय.
सुरुवातीला मी ज्यावेळेस अ, ग्रामस्थाकडून आम्हाला न्यूज आली की या ठिकाणी बिबट्याचा बिबट्याने कुत्र्यावरती हल्ला केलेला आहे म्हणून, तर अ, आमचा आणि रेंज स्टाफ घेऊन आम्ही आमची काही वाईल्ड लाईफमध्ये जास्तीत जास्त अम, काम करून त्यांना म्हणजे अ, जास्त माहिती आहे त्यांना आम्ही घेऊन आलो. तर त्यांनी ते त्या ठिकाणची पावखुणा बघूनच अ, म्हणजे कन्फर्म झालं होतं की बिबट्याच आहे म्हणून. नंतर आम्ही जनजागृती केली गावामध्ये, बऱ्याच ठिकाणी ग्रामस्थांना बी कळवलं की थोडी काळजी घेतली पाहिजे म्हणून. तसं डिपार्टमेंट आहेच, अ, घाबरून जायची आवश्यकता नाही, परंतु काळजी घेणं खूप गरजेचं आहे. अ, कारण तो बिबट्या अ, खूप चंचल प्राणी आहे, तर इतर इतर ठिकाणी तो अ, कुठे असेल ते सांगू शकत नाही. तर आम्ही अ, डिपार्टमेंटकडे पण एक अ, पिंजरा आणि ट्रॅप कॅमेरे लावण्याची विनंती केली. अधिकाऱ्यांनी पण मनावर घेऊन लवकरात लवकर ट्रॅप कॅमेरे आणि अ, अ, हे आपला पिंजरा वगैरे लावायची आम्ही अ, सुरुवात केली आहे. परंतु बिबट्याचा आहे का नाही, का इतर प्राणी आहे कोणी, त्यामुळे आम्ही मी आम्ही स्टाफसह थोडी फिरती केली जंगलामध्ये. अ, तर काही ठिकाणी या, या ठिकाणी त्याच्या पाऊलखुणा आणि अ, अ, देशमुख फार्म हाऊस आणि याच्यामध्ये आम्हाला अ, बिबट्याचे काही विष्ठा भेटलेले आहेत.
देशमुख नगरामध्ये नगर.
हे बघा, या विष्ठा आहेत, तर त्यामध्ये केस आणि हाड वगैरे दिसून येत आहे. या बिबट्याच्याच अ, विष्ठा आहेत म्हणून आम्हाला दिसून आलेलं आहे. तर अ, आता मी अधिकाऱ्यांना आत्ताच कॉलवरती बोललो की लवकर लवकर इथे या साईडला एक कॅमेरा आणि लवकरात लवकर पिंजरा वगैरे लावून द्यावं म्हणून. तर अ, विविध पातळीवरती वरिष्ठ पातळीवरून पण काम करायचं चालू आहे, परंतु ग्रामस्थांनी थोडी काळजी घेणं आवश्यकता आहे. बाकी घाबरून जाऊ नका, फक्त काळजी घ्या, एवढंच म्हणणं आहे. हा जो हा जो दिसतोय हा मोठा आकारामध्ये आपल्या बिबट्याची ती मादा बिबट्या असू शकते. आणि जे छोटे पावलं आहेत, दोन बिबटे आहेत आपल्या विभागामध्ये, म्हणजे एक दोन बछडे आहेत आणि मादी आई. हे बघा दादा, काळोख वगैरे आहे.
असं ठेवा. खोला खोला, पिशवी खोला, पिशवी दुसरी घेऊ.
अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
छोटे छोटे केस आहेत.